शेतकरी बांधवांनो, मी महेंद्र आयरे आज आलोय देवळा तालुक्यामध्ये. येथील बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपल्या डी फाईव्हचा वापर केला आहे आणि चला म्हटलं प्रत्यक्ष भेट घेऊया आणि त्यांना रिझल्ट वगैरे कसे भेटले, ते संतुष्ट आहेत किंवा नाही ते जाणून घेऊया. तर या प्रगतशील शेतकरी दादांकडे आपण आलोय. दादा, आपलं नाव?
योगेश गंगाधर पवार.
आपण Devansh Agro Chemicalsचं कुठलं प्रोडक्ट वापरले आहे नियंत्रणासाठी?
D five.
कसे रिझल्ट मिळाले?
शंभर टक्के रिझल्ट मला तीन दिव- तीन दिवसात.
अं, आय होती का तुम्ही मारण्याआधी प्लॉटमध्ये?
खूप आळाई होती, एक फुल ठेवलं नव्हतं काय.
हे मारल्यानंतर आयमध्ये कंट्रोल भेटला?
झालं, तीनच दिवसात खाली आळाई पडली.
हं, बरं, जमिनीवर आय पडलेल्या होत्या?
हो.
हा, तुम्ही मला ते फोटो पाठवलेच आहेत. आणि ते डी फाईव्ह मारल्यानंतर तुमचं फुलगळ वगैरे झाली का मग?
काहीच झालं नाही.
झाडाला काळोखी वगैरे आली का?
काय, एक तासात पाणी आला होता तरी काहीच फरक नाही. म्हणजे रिपोर्ट भेटला म्हणजे भेटला.
हा, काळोखी वगैरे पकडतं का झाड मारल्यानंतर?
हो.
सेटिंगला मदत होते?
सेटिंग सगळं व्यवस्थित झालंय. बाई शेंगा तुम्हाला ती डिबॉयची शेंग बसलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. डी फाईव्ह मारल्यामुळे एवढी शेंग बसली बा तुमचं म्हणणं आहे.
हो.
नाही त्यात तू
खूप आवश्यक आहे मला, त्याच्या आधी रिपोर्टच भेटला नाही आम्हाला.
तर डी फाईव्हच नाही, ते तुमचं म्हणजे मेहनतीचं फळ आहे ते. डी फाईव्हलाच पूर्ण क्रेडिट नका देऊ तुम्ही.
हो. नाही नाही, पण त्यानेच खाली आळाई पडली ना.
हा हा तर मग तुम्ही अजून इतर प्लॉटांना पण डी फाईव्हचा वापर करणार आहेत का?
हो.
तर अवश्य वापरा, चांगलं प्रोडक्ट आहे आणि इतर लोकांनाही सांगा की जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंतही चांगलं प्रोडक्ट पोहोचेल.
हो.
आणि अजून तुम्हाला आमच्या पद्धतीने काही शेतीविषयक माहिती हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, सर्व माहिती दिली जाईल. जे आमचं आहे ते किंवा आमच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे आवश्यक आहे ते, म्हणजे आमच्याच कंपनीचं की असं नाही, तुम्हाला जे गरजेचं आहे ते शंभर टक्के सांगितलं जाईल.
हा. हो हो.
धन्यवाद दादा.
हो.